नांदणी गावातील नागरिक ओंकार सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी टाकळीमधील फार्म हाऊस या ठिकाणी घेतली भेट. गणेशोत्सवानिमित्त नांदणीचे सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत डोमनाळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी येथील फार्म हाऊसवर जाऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व श्री गणेशाची पूजा केली. यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रणिती शिंदे यांनी सहकुटुंब फार्म हाऊसवर आले. याच पार्श्वभूमीवर नांदणी ग्रुपचे ओंकार सुरवसे, आदित्य सुरवसे, विकास कार्यकारी सोसायटी चेअरमन नागप्पा बनसोडे, सुभाष उकले, सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत डोमनाळे, बिरप्पा सुरवसे, महाळप्पा सुरवसे, जितेंद्र डोमनाळे, टाकळीचे सरपंच शरणप्पा दूधभाते, आनंदराजे पवार, 13 मैलचे माजी सरपंच आनंद देशमुख, बसवनगरचे सरपंच सुरेश राठोड, राजू जाधव, राजकुमार सुर्वे, बिरप्पा बरगाली सुरवसे, प्रमोद कुलकर्णी, राहुल सुरवसे, अमित सुरवसे, विठोबा सुरवसे, दौलत नरुटे, नागेश पाटील, सचिन कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येनं नांदणीचे नागरिक उपस्थित होते.